Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
अपमान करणाऱ्या संजय मंडलिकचा, कोल्हापूरच्या गादीचा अवमान करणाऱ्या संजय मंडलिकचा, कोल्हापूरच्या गादीचा अवमान करणाऱ्या संजय मंडलिकचा, छत्रपती शाहू महाराजांचा अवमान करणाऱ्या संजय मंडलिकचा,
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शाहू महाराजांचा विजय, छत्रपती शाहू महाराजांचा विजय, शाहू महाराजांचा अपमान करणाऱ्या मंडलिकांचा, शाहू महाराजांचा अपमान करणाऱ्या मंडलिकांचा, या कोल्हापूरच्या गादीचा अपमान करणाऱ्या मंडलिकांचा.
शाहूच्या खरे वारसदार नाहीत अशा पद्धतीचं वक्तव्य करून तमाम शाहूप्रेमी आणि कोल्हापूरकरांचा अपमान केलेला आहे. हा अपमान ज्या घराण्यानं सा साऱ्या देशाला एक सामाजिक समतेचा सल्ला दिला आणि सामाजिक समतेची नगरी म्हणून ज्या कोल्हापूरकडे पाहिलं जातं त्या शाहू छत्रपतींचा अपमान हा फक्त त्यांचा नाही तर हा कोल्हापूरच्या जनतेचा अपमान आहे. त्यामुळं sanjay mandlik यांना आम्ही सांगू इच्छितो की अशा पद्धतीच्या वल्गना करून तुम्ही जर वेगळ्या वाटेवर जात असाल तर याद राखा, शाहू महाराजांना ज्यावेळी आपल्या प्रतिनिधी विचारलं ही निवडणूक बिनविरोध व्हावी काय, ते म्हणले अजिबात नाही, लोकशाही आहे आणि यामध्ये जे उभारणारी मंडळी आहेत ती माझे मित्र आहेत. अशा पद्धतीनं आजचा शाहू राजा हा खिलाडू वृत्तीनं या निवडणुकीत उतरला असताना सुद्धा ज्या पद्धतीनं sanjay mandlik हे अपमान करतायत हे अतिशय भयानक बाब आहे. पण हे सांगताना मी एवढं सांगू इच्छितो, sanjay mandlik जे बोललेले आहेत त्यामध्ये कागल तालुक्याचे मुश्रीफ साहेब, त्याचबरोबर समरजित घाटगे हे सुद्धा त्याला या त्याच्या प्रश्नाला सहमत आहेत का, त्यांनी सुद्धा खुलासा करणं गरजेचं आहे. त्यामुळे कोल्हापूरच्या शाहूप्रेमींची एकच मागणी आहे, तातडीनं sanjay mandlik यांनी माफी कोल्हापूरकरांची मागावी, अन्यथा रोषाला सामोरं जावं.
छत्रपती शाहू महाराजांचा विजय निश्चित झाला आहे. गेल्या दहा दिवसामध्ये कोल्हापूरमध्ये एक उत्सव साजरा केला जात आहे. प्रत्येक घरातल्या आया बहिणी लहान थोर सर्वजण शाहू महाराज म्हणतात. या देशामध्ये उच्चांकी मतानं शाहू महाराज निवडून येतील याची खात्री झाल्यानंतर sanjay mandlik आणि भारतीय जनता पक्षाच्या मंडळीची पायाखालची वाळू घसरलेली आहे. आमचं एकच मत आहे की संजय मंडलिकने मैदानामध्ये यावं, मैदानामध्ये उतरावं आणि जर स्टेटमेंट करायचं असेल तर कोल्हापुरातनं बाहेर जाऊन स्टेटमेंट करू नये. जे काही बोलायचं असेल तर हिंमत असेल तर बिंदू चौकात येऊन बोलून दाखवावं. आणि संजय मंडलिकांच्यावर भारतीय दंडविधानप्रमाणे आमच्या छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचा अवमान केल्याबद्दल कोल्हापूरच्या जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित यांनी त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना अटक करावी अशी आम्ही या ठिकाणी मागणी करतो आहोत.